दिव्यांगांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या मुख्याधिकारी यांना खासदार कल्याणराव काळे यांनी केली मुख्याधिकाऱ्याला चांगलाच समाचार घेतला. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. खासदार कल्याणराव काळे यांनी दिव्यांगांच्या अडचणी सोडवण्यासाठी मैदानात उतरले. जालना जिल्ह्यातील अंबड इथं प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे यांच्या दुकानावर नगर परिषदेने अतिक्रमण हटवल्याने जालना जिल्ह्यातील राजकीय पुढाऱ्यानं दिव्यांगांकडे पाठ फिरवल्याचे दिसून आले. मात्र जालना जिल्ह्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी मैदानात उतरत नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना धारेवर धरलेला आहे. खासदार कल्याणराव काळे यांनी दिव्यांगांच्या अडचणीसाठी मैदान उतरले अशी मागणी दिव्यांग यांनी खासदार कल्याणराव काळे यांच्याकडे केली होती. जालना जिल्ह्यात प्रशासकीय अधिकारी दिव्यांगांवर अन्याय अत्याचार करत असून त्यांचे शासकीय काम करत नाहीत. जालन्यातील पुढारी यावर गप्प बसलेले आहेत. आता कल्याणराव काळे दिव्यांगांसाठी मैदानात उतरलेले आहेत. दिव्यांग सम्राट म्हणून कल्याणराव काळे यांची ओळख निर्माण होण्यास मदत होईल अशी चर्चा जालना शहरामध्ये सुरू आहे. आमदार फंडातून पाच टक्के निधी दिव्यांगांसाठी उपलब्ध आहे, मात्र आतापर्यंत कुठलाच निधी दिव्यांगांच्या खात्यात पडलेला नाही. मात्र यावर आपण सुद्धा आमदारांना धारेवर धरा अशी मागणी दिव्यांगांनी केलेली आहे.
प्रिव्हिलेज नोटीस देऊ का मी तुला? त्याच्याशिवाय लाईनवर येत नाही तुम्ही लोक. मला इंटिमेशन दिलं नाही. कोणाला सांगितलं होतं? मालक आहे का तो? ज्याला सांगितलं तो मालक आहे तुमचा? मग तुम्ही शासनाचे कर्मचारी आहे ना? देतो मी एक प्रिव्हिलेज नोटीस देतो, तेव्हा कळेल तुम्हाला. तोपर्यंत मग नोकऱ्या जातील तेव्हा कळेल, तोपर्यंत नाही कळणार. त्या त्या मोहन मुंडेचा अपंगाची ती टपरी का पाडली? अतिक्रमण झालं होतं का ते? तहसीलदारांनी पाडली का? बर बर, तुम्हाला आता उद्या हायकोर्टात रीटमध्ये टाकतो आणि मग तुमच्या नोकऱ्या गेल्यावर कळेल तुम्हाला, तोपर्यंत नाही कळणार.